राज्यात जिल्हा परिषद निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. दिवाळीनंतर कोणत्याही क्षणी जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल असं चित्र आहे. ठाणे जिल्ह्यातील वांगणी जिल्हा परिषद गटामध्ये आतापर्यंत कोणत्या घडामोडी झाल्या आणि कोणाचा विजय झाला हा संपूर्ण इतिहास याबाबतचा वृत्त मराठीने घेतलेला हा राजकीय आढावा. नमस्कार, मी अरुण वाईकर, तुम्ही पाहताय वृत्त मराठी. मूळच्या जुन्या चरगाव जिल्हा परिषद गटामधून नव्याने तयार झालेल्या वांगणी जिल्हा परिषद गटाची सध्याची एकूण मतदारसंख्या ही एकोणीस हजार इतकी आहे. पूर्वीचा चरगाव तर आत्ताचा वांगणी जिल्हा परिषद गट हा आमदार किसन कथोरे यांचा कायम बालेकिल्ला राहिलाय. दोन वेळा स्वतः किसन कथोरे तर इतर वेळेला किसन कथोरे यांनी उमेदवारी दिलेले उमेदवारच इथून निवडून आलेत. मागील अठ्ठावीस वर्षामध्ये फक्त एकदाच शिवसेनेचा उमेदवार वांगणी जिल्हा परिषद गटामध्ये विजयी झालाय. डिसेंबर दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत सौ दया प्रमोद शेलार या विजयी झाल्या होत्या. त्यांनी भाजपकडून लढणाऱ्या उमेदवाराचा चारशे पन्नास मतांनी पराभव केला होता. चरगाव जिल्हा परिषद गटामध्ये वांगणी गावचं एक विशेष महत्त्व आहे. चरगाव जिल्हा परिषद गटामधून आतापर्यंत वांगणीतील उमेदवार सर्वाधिक वेळा निवडून गेलेत. चरगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत वांगणीकरांचा कल ज्या उमेदवाराच्या बाजूने असतो तोच उमेदवार विजयी होतो, हे समीकरण आजवरच्या निवडणूक निकालावरून अधोरेखित झालंय. चरगाव वांगणी जिल्हा परिषद गटामध्ये आतापर्यंत अनेक चुरशीच्या लढती झाल्यात. वांगणीचे माजी सरपंच स्वर्गीय गजानन यशवंत शेलार यांच्या पत्नी श्रीमती विमल गजानन शेलार यांच्या विरुद्ध भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून करुणा भरत शेलार यांच्यामध्ये मोठी लढत झाली होती. श्रीमती करुणा भरत शेलार या विजयी झाल्या होत्या. यावेळी विद्यमान आमदार किसन कथोरे हे पंचायत समिती गणाचे उमेदवार होते. फेब्रुवारी दोन हजार दोनची जिल्हा परिषदेची निवडणूक आमदार किसन कथोरे यांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली. या निवडणुकीमध्ये आमदार किसन कथोरे यांनी शिवसेनेचे वांगणीचे माजी सरपंच दिवंगत प्राध्यापक रवींद्र पाटील यांचा अवघ्या दोनशे पन्नास मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीतील विजयानंतर किसन कथोरे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्यानंतर सलग पाच वेळा आमदार किसन कथोरे हे निवडून आलेत. वांगणी गावामधील मिळालेल्या मताधिक्यामुळे किसन कथोरे यांचा विजय सोपा झाला होता. त्यामुळे आमदार किसन कथोरे यांच्या राजकीय वाटचालीमध्ये वांगणी गावचं एक विशेष योगदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फेब्रुवारी दोन हजार बाराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत ही निवडणूक तिरंगी झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्वर्गीय भानुदास शेलार तर शिवसेनेकडून एकनाथ शेलार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या लढतीमध्ये स्वर्गीय भानुदास शेलार यांना तब्बल साडेतीन हजार मतांचं मताधिक्य मिळालं होतं. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे अपक्ष म्हणून लढलेल्या नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रभू पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. डिसेंबर दोन हजार सतराची वांगणी जिल्हा परिषद गटाची निवडणूक ही खूप गाजली. माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय भानुदास शेलार यांच्या सुनबाई सौ साक्षी सचिन शेलार या भाजपच्या उमेदवार होत्या, तर वांगणी ग्रामपंचायतचे तत्कालीन सदस्य प्रमोद शेलार यांच्या पत्नी सौ दया प्रमोद शेलार ह्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या. भाजपने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती, त्यामुळे संपूर्ण तालुक्याचं लक्ष या निवडणुकीच्या निकालाकडे लागलं होतं.
अटीतटीच्या या लढतीमध्ये शिवसेना पक्षाच्या उमेदवार सौ दया प्रमोद शेलार या विजयी झाल्या होत्या. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आतापर्यंत एकदाच शिवसेनेचा उमेदवार निवडून आलाय. आता यंदाच्या निवडणुकीत नेमकी काय राजकीय समीकरणे जुळतात आणि कौल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यंदाच्या निवडणुकीत संभाव्य उमेदवार कोण याबाबतची सविस्तर माहिती घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या संपूर्ण राजकीय विश्लेषणाबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.